नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालयात क्लब एनर्जीचा भव्य शुभारंभ, विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांनी रंगतदार सोहळा. गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय, वहानगाव येथे क्लब एनर्जीचा भव्य उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित मान्यवरांमध्ये प्रीतम कुमार, टाटा power CSR, Altaf sir, Aftab sir, Savita Kamat, Tata power, Nalini Pingale, Tata power, Kaluram Wadekar, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, श्री विठ्ठल राघुजी वाडेकर, शाळा व्यवस्थापन समिती संचालक, निवृत्तीभाऊ ठाकर, माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष, पत्रकार उत्तम खेसे यांच्यासह विविध मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमात गौळवाडी, मांडवणे, करंजगाव, देवघर, सांगिसे, आंबवणे, पोमगाव, माळे, इंगळून, माळेगाव, वडेश्वर आदी गावातील मुख्याध्यापक व शिक्षकांनी उपस्थित लावून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. या सोहळ्यात विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, शैक्षणिक प्रकल्प, प्रदर्शन तसेच विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. समारोप सत्रात श्री प्रीतम कुमार सर, श्री अल्ताफ सर, श्री अफताब सर, सौ सविता कामत यांनी विद्यालयाच्या कार्याचे व विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचे मनपूर्वक कौतुक केले. कार्यक्रमाचे निवेदन शिंदे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पाटील सर यांनी केले. या संपूर्ण उपक्रमाचे मार्गदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विनय नंदकुमार कसबे यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.